मान्सूनपूर्व पावसातच नव्या महामार्गाला गटारी नसल्याचे उघड. आजरा तालुक्यातील महामार्गालगतच्या धनगरमोळ्याच्या वस्तीत शिरले पाणी. तातडीने गटारी न बांधल्यास होणार आंदोलन.
आजरा तालुक्यातील धनगरमोळा येथून जाणाऱ्या संकेश्वर बांदा महामार्गालगतच्या वस्तीत मान्सूनपूर्व अवकाळी पावसाचे पाणी शिरल्याने नागरिकांची मोठी तारांबळ उडाली आहे. नियमित पावसाळा सुरू होण्यापूर्वीच झालेल्या या मुसळधार पावसाने महामार्गालगतच्या वस्तीतील घरांमध्ये पाणी घुसलं. महामार्गाचं काम पूर्ण होऊन एक वर्ष उलटलं तरी देखील गटारीचं बांधकाम करण्यात आलेलं नाही. यामुळे पुन्हा एकदा नागरिकांना घराबाहेर स्थलांतरित व्हावं लागत आहे. गेल्या वर्षी याच भागामध्ये पावसामुळे पाणी शिरल्याच्या पार्श्वभूमीवर नागरिकांनी महामार्गावरच आंदोलन केलं होतं. त्यावेळी महामार्ग विभागाचे अधिकारी अनिल पाटील यांनी 50 मीटर लांबीची गटार बांधण्याचं आश्वासन दिलं होतं. मात्र वर्षभर पाठपुरवठा करूनही काहीच कारवाई न झाल्याने नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. अपघातांचं प्रमाणही वाढल्याने स्थानिक जनतेच्या सुरक्षिततेचा प्रश्न गंभीर बनला आहे. यंदाही पहिल्याच पावसात घराघरांमध्ये पाणी शिरल्याने नागरिकांचे हाल सुरू झाले आहेत. पूर्ण पावसाळा याच स्थितीला सामोरं जावं लागणार याची चिंता व्यक्त होत आहे. त्यामुळे तातडीने गटार बांधकाम व्हावं, अन्यथा माजी सरपंच चंद्रकांत जाधव, आनंदा शेडगे, बाळकू बारदेसकर, बाबू बारदेसकर, योगेश जाधव, यशवंत जाधव यांनी लवकरच तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे.